वड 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 भाई, जिंदाबाद. कामात कचराही नाही, एकदम झकास काम केलीस. वाघाचं काम कसं आहे? भारी काम केले बरं का. पोरग कामाचं आहे, सगळं मालबिल काढणार आहे, एकदम खतऱ्यात. हे काम भारी करणार. Good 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 good. काम भारी करते पोरग, अच्छा काम करताय. बघू तरी आता. कामाचं पोरग आहे, काम करू दे बिचार. किती मिनिटात गडी भरतो बी ही गाडी. पावर सांगतोय सारखं सारखं, मी काम करतोय, काम करतोय, जास्त काम करतोय. बघूया आता काय काम करतोय आणि काय नाही. कशी भरते गाडी, एकदम खतराट. हे काम वाघाचं आहे, एक नंबर. खरड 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 पाक काढून घेते. किती आहे, काय कसं आहे? आमच्या विश्वास नाही हो कार्यकर्त्यासनी. आमच्या विश्वास पाहिजे का नको? आमच्या विश्वास ठेवणार कोण? कैसा लग रहा है वीडियो?
मस्त.
हमारा कैमरा नहीं रहा इतना अच्छा, नहीं तो इसका मैं ये कर देता.
एडिटिंग?
एडिटिंग नहीं.
हाँ.
उसमें ये आना चाहिए ना, ये पूरा दिखना चाहिए.
अच्छा.
ऑपरेटर कौन है वो भी दिखना चाहिए.
अच्छा.
हाँ, इसमें हाँ.
बात सही है. मेरे में भी इतना नहीं साफ.
साफ नहीं दिखता, वो धूल मिट्टी है ना इधर. भैया लेकिन अच्छा काम कर रहा है.
काम जोरात चालू बागाचं.